नंबर तासात नाही येणार. 10 नंबर तासाला गाड्या चला थोडस बाहेर ना. गाड्या सुटल्या. 32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल सिरसफळकर पळतायत, पड्याल करंजे पुलकर आहेत आणि मध्ये मुरुमकर आहेत. अतिशय सुंदर आड्याल मुरुमकर आणि पड्याला कड्याला करंजे पुलकर दोघात काटा किर्र अशी लढत झाली. गाडी क्रमांक 32 चा निकाल. दोन गाड्यात काटा किर्र अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक किती आहे हो? 9 वर धावलेली गाडी आहे पद्मावती प्रसन्न बाळा भाऊ नवले हरण्या ग्रुप नेवे मुळशी या गाडीचा 1 नंबरला विजय होईल गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. 32 चा निकाल आहे तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी आहे पद्मावती प्रसन्न.